नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा नवीन चॅनलच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे। आज आपण खूप सुंदर काटापासून आणि साडीच्या थोडासा कपडा वापरून त्या पद्धतीने सुंदर अशी डिझाईन बनवणार आहोत। सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तर इथे बघा पावणे सहा इंच मी मुंडा सहा इंच मी मुंडा खोली घेतलेली आहे, शोल्डर मी पावणे सहा इंच घेतलेले, साडेदहा इंच आपली ही छातीचा चौथा भाग आहे, कंबर आपली पस्तीस आहे, त्याचा चौथा भाग, त्याच्या पुढे अडीच इंच मी शिलाई मार्जिन ठेवलेला आहे, अडीच इंच मी गळा रुंदी घेतलेली आहे। आता तिथून आपण सरळ खालीपर्यंत ही रेष आखून घ्यायची आहे बघा। आता अडीच इंच गळा रुंदी झाल्यानंतर बघा खाली मी एक मार्किंग आपलं पूर्ण उंचीचं करून घेतलं। पूर्ण उंची आपली पंधरा इंच म्हणजे चौदा अधिक एक पंधरा इंच अशा पद्धतीप्रमाणे पूर्ण उंचीचं पण मी मार्किंग करून घेतलं। आता आकार काढून घ्यायचा आहे, खालून मी अशा पद्धतीप्रमाणे आकार दिला, त्याच्यानंतर आपण हा आकार वरती हा अशा पद्धतीप्रमाणे शोल्डरपर्यंत जोडून घ्यायचा आहे। थोडासा वेगळा आहे पण बघा मी कशा पद्धतीप्रमाणे काढलेला आहे, कुठून सुरुवात केली आणि कुठंपर्यंत शेवट केला ते पण व्यवस्थित पहा। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे हा आकला आपला आकार आहे। फक्त थोडीशी आकाराची प्रॅक्टिस आपल्याला करावी लागते, नाहीतर खूपच कमी सुंदर असा हा आपला आकार तयार होणार आहे। त्या पद्धतीप्रमाणे काट आहे, साडीचा थोडासा कपडा आहे, त्याच्यानुसार खूपच सुंदर आपली ही डिझाईन तयार होणार आहे। आणि त्याच्या पुढे मी मार्जिन ठेवत आकाराला पूर्णपणे आपण पूर्णपणे आकार काढून घेतला आहे आणि नंतर दाखवला आहे असं पण नाही मैत्रिणींनो, पूर्णपणे तुमच्यापुढे मी आकाराचं पूर्णपणे व्यवस्थित मार्जिन आणि व्यवस्थित कशा पद्धतीप्रमाणे आपण आकार हा ब्लाऊजवरती काढून आपण तयार करायचा आहे बघा। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे मैत्रिणींनो आकार आपण काढून घेतलेला आहे। तुम्हाला समजलं असेल मी आकार कसा काढला आणि कुठून सुरुवात केली आणि कुठे आपण गळ्यापर्यंत कसा हा वरती नेलेला आहे। आता मध्य सेंटरवरती कॅनव्हास पट्टीवरती मी एक मार्किंग करून घेतलं आणि त्या पद्धतीप्रमाणे जो आपण अस्तरच्या भागावरती गळ्याचा आकार काढलेला आहे तोच आकार आपण व्यवस्थित कॅनव्हास पेपरवरती सुद्धा काढून घ्यायचा आहे। खालचा भाग वरचा भाग व्यवस्थित आपण हे करून घ्यायचा आहे बघा, मार्किंग करून घ्यायचा आहे। परत आपण इथे बघा जो आतला गळ्याचा आकार आहे म्हणजे आतला छोटासा पॅच आपण जो काढलेला आहे तो सुद्धा मी मार्किंग करून घेतलेला आहे। आता आपण गळ्याचा आकार आहे तो कट करून घेऊया व्यवस्थित, म्हणजे आपल्याला हे दोन्ही पॅच आपल्याला तयार करायचे आहेत। त्यासाठी मी पहिल्यांदा कॅनव्हास पेपरवरती तो पॅच व्यवस्थित पाठीमागे ठेवला, म्हणजे तो आत्ताच आपल्याला रेडी करायचा नाही आहे, तो आपण नंतर तयार करणार आहोत। हे पहिल्यांदा जे आपण कॅनव्हास पेपरवरती आकार काढून घेतलेले आहेत ते पहिल्यांदा आपण इथे बघा अशा पद्धतीप्रमाणे तयार करून घेतलेले आहेत। आता कॅनव्हास पेपरवरती कट झाल्यानंतर इथे बघा मी जे काठ आहेत ते काठावरती आपल्याला ते पॅच पुरत नाही आहेत, तर थोडे आपण कट करून आपल्याला जोडायला लागणार आहेत। आता कशा पद्धतीप्रमाणे जोडायचे ते आपण चला सुरुवात करूया। तर आता इथे बघा इस्त्रीने एकदा मी प्रेस केलेलं आहे। प्रेस म्हणजे कसं करायचं, जो आपला शायनिंगचा भाग असतो तो खाली ठेवायचा आणि एकदा आपली अलगद इस्त्री फिरवायची, त्या पद्धतीप्रमाणे तो कॅनव्हास पेपर व्यवस्थित चिकटतो आणि त्या पद्धतीप्रमाणे आपल्याला शिलाई करायला पण सोपी जाते। पुढच्या साईडवरून आपण श-, आकाराला पूर्णपणे शिलाई करून घेतलेली आहे, दोन्हीवरती सेम। आता इथे बघा थोडासा मार्जिन ठेवत पूर्णपणे आकाराची इथे बघा जो आकार जिथे आपल्याला कमी पडतो तिथे आपण सरळ भागावरती दुमडी मारायची आहे आणि दुमडी मारून फक्त आपण शिलाई करून घ्यायची आहे। हे बघा आता फक्त पुढून एकदा आपण शिलाई करून घेऊया। हे बघा शिलाई करून झाली। आता फक्त जसा आकार आपण काढलेला आहे त्याच्या पुढे आपण व्यवस्थित कटिंग करून घेऊया। थोडंसं एक्स्ट्रा मार्जिन ठेवलेलं आहे आणि तिथे आपण दुमडी मारून फोल्ड करून आपण शिलाई करून घ्यायची आहे। जिथे जिथे आकार आपला दुम आकाराला वेगवेगळा कर्व आहे तिथे आपण थोडासा कट मारायचा आहे, म्हणजे आपले काठ थोडेसे व्यवस्थित दुमडले जातात आणि शिलाई शिलाईने सुद्धा आपल्याला व्यवस्थित फिनिशिंगच्या सहाय्याने आकार आपला दोन्हीही तयार होणार आहे। त्या पद्धतीप्रमाणे व्यवस्थित बघा आकार मी कसे ठेवले, कसे ठेवून सुद्धा कसे कट केले, जिथे कमी पडतात त्या पद्धतीप्रमाणे तिथे जोडून घेतले। हे बघा सेम त्या पद्धतीप्रमाणे दोन्ही पॅच आपण तयार करून घेतले। आता इथे बघा आपण मध्यभागावरून मी कट मारला अस्तरच्या भागावरती, परत त्याच पद्धतीप्रमाणे ब्लाऊज पीसावरती सुद्धा सेम। आता उलट भागावरती इथे बघा हा उलट भाग आहे, हा सरळ भाग आहे, तर उलट भागावरती मी अस्तर ठेवलेलं आहे। जसं रेग्युलर आपलं ब्लाऊज पीसवरती आपण अस्तर जोडतो त्या पद्धतीप्रमाणे आपण अस्तर ठेवलेलं आहे आणि पूर्णपणे कडेने फक्त एकदा शिलाई करून घ्यायची आहे। दोन्ही भागावरती सेम त्याच पद्धतीप्रमाणे आपल्याला शिलाई इथे करून घ्यायची आहे। फक्त कुठेही सुरकुती घोळ वगैरे पडता कामा नये याची काळजी घ्यायची आहे। आता सेम ह्या साईडला सुद्धा फक्त कसं ठेवलं हे लक्षात घ्या। दोन्ही भागमधून कट केले, दोन्ही भागावरती सेम अस्तर मध्यभागावरून कट केलं आणि दोन्ही भाग अशा पद्धतीप्रमाणे ठेवून घेतले। एक्स्ट्रा जे मार्जिन होतं ते व्यवस्थित मी कट करून घेतलेलं आहे बघा। आता मगाचे जे पॅच आपण तयार केले ते अशा पद्धतीप्रमाणे ठेवून घ्यायचे आहेत. जो आकार दिसतोयच आपल्याला इथे बघा अस्तरच्या भागावरती, त्यावरतीच आपण व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे। आणि पहिल्यांदा आकार आपण जोडताना पहिल्यांदा पिना लावा, म्हणजे आकार आपण शिलाई करताना कुठेही हलू नये।
हे बघा अशा पद्धतीप्रमाणे पिना लावून घ्या, टाचण्या लावून घ्या, म्हणजे तुम्ही ज्यावेळेला शिलाई करणार त्यावेळेला आपला आकार हा हलू नये। ज्या माझ्या नवीन मैत्रिणी असतात त्यावेळेला अशा पद्धतीप्रमाणे छोट्या छोट्या गोष्टी लक्षात घेऊन आपण आकार हे पॅचवर्क ब्लाऊज डिझाईन तयार करताना अशा पद्धतीप्रमाणे आपण इथे बघा ब्लाऊजवरती तयार करताना कुठल्या काही अडचणी येतात त्या आपण इथे व्यवस्थित बघा काळजीपूर्वक पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल कशा पद्धतीप्रमाणे आकार ठेवला। आता आकार आपण कसा ठेवला, आपण अस्तरच्या भागावरती हा उलट आकार ठेवला, म्हणजे सरळ बाजू आतमध्ये होती, उलट भागावरून आपण शिलाई केली। शिलाई करून झाल्यानंतर आपण तो आकार व्यवस्थित कट केला, पाव इंच मार्जिन ठेवायचं बाहेर आणि त्या पद्धतीप्रमाणे आकार व्यवस्थित कट करून घ्यायचा। कट करून झाल्यानंतर तो सरळ भागावरती परत पलटी करायचा। पलटी करून झाल्यानंतर परत एकदा दाब टीप देऊन घ्यायची आणि दाब टीप देऊन घेतल्यानंतर पुढं पण आपल्याला जी शिलाई आहे ती शिलाई करून घ्यायची आहे इथे। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आता सेम त्याच पद्धतीप्रमाणे दुसरा आकारसुद्धा आपण तयार करून घ्यायचा आहे। इथे बघा आता मगाशी आपण वरून सुरुवात केली होती, आता आपण खालून सुरुवात केलेली आहे, कारण की आपल्याला पहिल्यांदा कॅनव्हास पेपरवरती जो आकार काढलेला आहे त्या पद्धतीप्रमाणे पूर्णपणे शिलाई करून घ्यायची आहे। शिलाई करून झाल्यानंतर छोटे कट मारून घ्यायचे। छोटे कट मारल्यानंतर छोटे कट का मारायचे, कारण की आपल्याला ज्यावेळी सरळ भागावरती आपल्याला हा पॅच फोल्ड करायचा असतो त्यावेळेला आपल्याला अस्तर हे आतमध्ये व्यवस्थित राहावं आणि आपला हा पॅच व्यवस्थित बाहेर व्यवस्थित अस्तर कुठेही बाहेर येऊ येऊ नये किंवा दिसू नये, यासाठी आपण हा हे छोटे छोटे कट्स मारायचे असतात। इथे बघा परत एकदा दाब टीप देऊन घेतली आपण। दाब टीप दिल्यानंतर परत पुढची शिलाई आहे व्यवस्थित पॅच आपण जो आहे तो तयार करून पुढची शिलाई देऊन घेतलेली आहे। दोन्ही सेम आपले जे काठाची डिझाईन आहे ती व्यवस्थित तयार झालेली आहे, दोन्ही भाग आपले तयार झालेले आहेत। एक्स्ट्रा जे वरचे काठ होते ते व्यवस्थित मी कट करून टाकलेले आहेत। हे बघा आता इथे काय करायचं बघा मैत्रिणींनो, आता मगाशी जो आपण छोटा पॅच आतल्या साईडचा होता तो आपण इथे बघा मी दुसरा कॅनव्हास पेपर घेतलेला आहे, त्या कॅनव्हास पेपरवरती आपण तो आकार व्यवस्थित ठेवून घेतलेला आहे। आहे तसा आकार आपण व्यवस्थित पहिल्यांदा काढून घ्यायचा आणि आता इथे बघा आपल्याला बराचसा आकार हा वाढवावा लागणार आहे, वरच्या साईडने पण आणि खालच्या साईडने पण। थोडासा आकार तुम्हाला जर का चेंज करायचा असेल तर वरून काहीतरी वेगळा आकार द्यावाचा असं वाटत असेल तर त्या पद्धतीप्रमाणे सुद्धा त्याचा शेप तुम्ही देऊ शकता। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे मी आकार हा काढून घेतलेला आहे। आता इथे बघा हा आपला साडीचा कपडा आहे, ते थोडासा जॉईंट करावा लागणार आहे, आपल्याला जोडावा लागणार आहे। त्या पद्धतीप्रमाणे आपल्याला तो व्यवस्थित इथे बघा आता इथे बघा सरळ भागावरती सरळ आपण ठेवायचा आणि त्याच्याभोवतीने कडेने पूर्णपणे एकदा शिलाई करून घ्यायची, म्हणजे थोडासा कपडा हा जोडला जाईल। जोडला झाल्यानंतर आपला हा पॅच पुरतो का ते बघायचं। अशा पद्धतीप्रमाणे मी जोडणार आहे पॅच। हे बघा आता इथे मी बघा अस्तरचा कपडा पण त्याच कलरचा घेतलेला आहे आणि त्या पद्धतीप्रमाणे आपण हा पॅच तयार करायचा आहे। आता इथे बघा पूर्णपणे आपण शिलाईवरून एकदा करून घेतलेली आहे। शिलाई करून झाल्यानंतर हे बघा एक्स्ट्रा मार्जिन होतं ते व्यवस्थित मी कट केलेलं आहे। पहिल्यांदाच कधीही कट करायला नाही, फक्त जोडून झाल्यानंतरच आपण एक्स्ट्रा जे मार्जिन आहे ते व्यवस्थित कट करायचं आहे। बघा खालचा आकार एवढा आपल्याला महत्त्वाचा नाही आहे, पण वरचा आकार आपण व्यवस्थित करायचा आहे। मी मगाशीच तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीप्रमाणे। आता मध्यभागावरून एकदा फोल्ड करून घ्यायची घडी आणि दुमडी मारून घ्यायची। पुढून आपण पूर्णपणे आकार हा व्यवस्थित शिलाई करून घ्यायची आणि त्याच्यानंतर एक्स्ट्रा जे मार्जिन होतं ते व्यवस्थित कट करून टाकायचं आहे। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे मध्यभागावरून मी दुमडी मारली। आता मध्यभागा सेंटर फक्त आपल्याला काढायचा आहे, इथे फक्त सेंटर आपला महत्त्वाचा आहे, कारण की जे पॅच आपण तयार केलेले आहेत ते आपल्याला व्यवस्थित जोडावे लागणार आहेत। आता इथे बघा वरच्या भागावरती मी अशा पद्धतीप्रमाणे एक छोटीशी लेस गोल्डन कलरची, कारण की त्याच्यावरती बघा छोटे छोटे गोल्डन कलरचे हे डिझाईन आहेत, पॅच आहेत छोटे छोटे। बघा तुम्ही आता इथे पद साडीच्या ह्याच्यावर तुम्हाला दिसत असेल त्या पद्धतीप्रमाणे मी म्हटलं इथे छोटीशी लेस लावूया। आता जे मगाशी आकार तयार केले होते ते अशा पद्धतीप्रमाणे ठेवून घ्यायचे आहेत। बघा मार्जिन फक्त व्यवस्थित पकडायचं आणि त्या पद्धतीप्रमाणे आपण हे बघा मार्जिन व्यवस्थित पकडून मी पिना लावून घेतलेल्या आहेत। आणि इथे बघा अशा पद्धतीप्रमाणे आपण शिलाई करून घ्यायची आहे। फक्त डबल डबल वेळा आपले व्यवस्थित पॅक करायच्या आहेत। आता नेहमीच्या पद्धतीप्रमाणे खालचे टक्स आता मारून घ्यायचे। टक्सची उंची अर्धा अर्धा इंच रुंदी सॉरी मैत्रिणींनो आणि उंची आपण चार इंच पकडायची आहे। आता परत एक्स्ट्रा जे कापड आहे ते कालून व्यवस्थित करायचं पूर्णपणे। बघा अशा पद्धतीप्रमाणे, म्हणजे मागे पुढे होता कामा नये, मागे पुढे झालं तर व्यवस्थित दिसणार नाही। त्या पद्धतीप्रमाणे व्यवस्थित मी डबल फोल्डमध्ये घडी घालून फक्त आपण जे एक्स्ट्रा होतं ते कट केलं आणि ते दीड इंचाची मी कंबरपट्टी काढलेली आहे। कंबरपट्टीसाठी सरळ पट्टी सरळ भागावरती ठेवलेली आहे। त्याच्यावरती परत एकदा दाबटीप देऊन घेतली। दाबटीप देऊन घेतल्यानंतर पट्टी आतमध्ये फोल्ड करून व्यवस्थित इथे शिलाई करून घ्यायची आहे। आता इथे बघा मैत्रिणी खूप सुंदर असा हा पॅचवर्क ब्लाऊज आपला काठपदर साडी किंवा साडीचा कपडा वापरून तयार सुंदर अशी डिझाईन झालेली आहे। आता त्याच्याभोवती आपण मगाशी जे काठ जोडले होते त्याच्याभोवती फक्त मी मगाशी पहिल्यांदा मधल्या पॅचवरती आपण लेस जोडली। आता इथे शेवटच्या काठावरती पण आपण अशा पद्धतीप्रमाणे ही लेस जोडून घ्यायची आहे। तुम्ही तुमच्या इच्छेनुसार इथे कोणतीही लेस जोडू शकता। खालच्या भागावरती फक्त दुमडी मारायची लेसला, आणि कारण खालचं फिनिशिंग आपलं व्यवस्थित तयार झालेलं आहे त्या पद्धतीप्रमाणे दुमडी मारायची। मी मगाशी का जोडली नाही, कारण की पूर्णपणे आपलं पूर्ण सगळे काठ वगैरे पूर्ण हेवी झालं होतं त्या पद्धतीप्रमाणे, म्हणून म्हटलं तयार झाल्यानंतरच आपण ही लेस जोडून घेऊया। तर ह्याच्यावरती खूप सुंदर असे मी गोंडीसुद्धा तयार केलेले आहेत, गोंडीसुद्धा हेवी आहेत। त्या पद्धतीप्रमाणे ह्या ब्लाऊजची डिझाईन मी पाचशे रुपये घेतलेली आहे। तर हा डिझायनर ब्लाऊज तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा। आणि असेच तुम्हाला जर का काठपदर साडीवरचे जर ब्लाऊज डिझाईन्स हवे असतील तर तुम्ही माझ्या चॅनलवरती सबस्क्राईब करायलाही विसरू नका। हे बघा, खूप सुंदर हेवी आपले हे लटकनसुद्धा तयार झालेले आहे। छोटे पॅच मी त्यांना लावून दिलेले आहेत। तर हा डिझायनर ब्लाऊज कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा। व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद।